तर नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा आपल्या Avinash Jadhav ब्लॉगर चॅनलवर स्वागत आहे तुमचं. तर चला आज आपण डबल आलेलो आहोत मासोळ्या पकडण्यासाठी. तर तुम्हाला आपली सगळी गँग दाखवत आहे, ते बघू शकता तुम्ही तिकडल्या साईड, हे बघा. तर चला मित्रांनो जाऊया. बघू शकता मित्रांनो आपल्या मनोज काकाला पायपात मासोळी पकडले. इथं वरी बघू आपण,
थांब थांब,
हे बघू शकता
तिकडे घेऊन लागते.
ही इथे एक मासोळी, ही बघा,
वायर वायर
हे बघू शकता मित्रांनो वायर लागलाय. हे वायर हे बघू शकता, हे
वायर जीवन
ले
बघा केवढा वायर लागलाय. हे
अरे
गोटा आणू का?
नको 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 नको.
थांब, लय जोरात नाही.
हे बघू शकता मित्रांनो इतका मोठा वायर, एकदम भारी वायर लागला मित्रांनो. हे बघा केवढा वायर आहे.
डबल पायपातच घाल.
हे पायपात गेलाय, त्या झोऱ्यात टाकून घ्या आता, त्याला झोऱ्यात टाकून घ्या, त्या झोऱ्यात टाकून घ्या.
घे येणार काळू घे.
कसं जुगाड आहे बघा
यात पाईपात धरेल ते काय मग?
हा ते दुसरा आहे मोठा.
मित्रांनो, जुगाड बघा जुगाड.
पांढरा
त्यात वायरच असेल मग.
काळू घे पण
बस. तर चला मित्रांनो डबल बघूया इकडं.
मस्त ह्या टाकतो डबल.
धरला का वायर?
बाबा लेच मोठा धरला ना बा, बरोबर. अरे बाबा लय मोठा आहे रे.
हे बघू शकता वायर मित्रांनो, वायर बघू शकता,
बाबा काळू थांब थांब.
धर रे नाऱ्या, नीट धर नाऱ्या. बाबा काय रे, काय दलिंदर रे
हे वायर बघू शकता,
काळू चिनका सकट टाक, चिनका सकट टाक. बाबा वायर
हे बघा वायर.
बाबा, लय सपाट आहे ना बा.
थांब थांब.
काळू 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 वायर काढला, घे टाकून दे.
काळू आपला लहान झाला.
म्हणे
काटा बुलटा काळू बा काळू
हॅट, एक नंबर, एक नंबर वायर.
काळू लय खतरा माणूस आहे, भेटणार आहे.
चला पुढे बघू डबल.
काटा उलटा मात्र रे
अशा यांनाच पाहिजे आपल्याला मित्रांनो डबल. कसा वायर काढलाय.
काळू इकडे पाय.
तर मित्रांनो आपल्याला आता तांगड काढून घ्यायचे, त्या काठी लावली आपण. ते पांढरा पांढरा ढवळे ढवळे दिसत असेल. चला आपण तिथं आता जाऊ आणि काढून घेऊ तांगड. हे आपली गँग,
हे बघा माई
एक हे यानं वायर काढला, एक कलाकार माणूस आहे मित्रांनो, नंबर 1चा माणूस. तर चला याला काढून घेऊ आपण आता. तर बघू शकता मित्रांनो आता आपला मनोज काका काढते मासोळी. तर तुम्हाला इकून हे बघा मस्त काढली
सगळी गोळा झाली ना रे.
होऊ दे रे, आपली कुठे इकत आणली.
गेली
जाऊ दे रे, लय मटेरियल झाले खोलायला जर हे कर.
बाई.
पहा त्या काठानं.
पण ते मग म्हणायचं कसे धरले. हा
एवढाले धरलेत मित्रांनो, याच लागतंय आणि याच लागतंय.
बस
बघू शकता मित्रांनो केवढा मोठा वायर आहे. हे अर्धा किलो पास जवळ वायर भरू शकतो आपला. तर बघू शकता तुम्ही, असेच आपण मासोळ्या पकडतो. हे मनोज काका, ही थैली दाखवू मनोज काका जवळी. हे बघू शकता तुम्ही मासोळ्या एकदम परफेक्ट किती पकड आहे.
त्यात बघू दे.
तर बघा हिच्यात बघा खेकडे, हे बघा खेकडे, खेकडे नाहीत लय गवसले. हे मासोळी
आम्हाला बडी का तांचा केलं नाही.
तर मित्रांनो, आपल्या चॅनलला नवीन जर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. तर धन्यवाद मित्रांनो, येतो. मित्रांनो, आता आपले खेकडे पकडणे झालेले आहेत आणि मग मासुळ्या पण पकडल्या आहेत आपण. तर चला मित्रांनो, तुम्हाला दाखवू शकतो आपण वायर मगाचा.
धरतो मी एकटीच आहे, थांब.
हे बघा मासुळ्या बघा
काढू दे ना असं बाहेर.
दे, मी धरतो.
किती पकडल्या आहे आपण.
निघू दे, निघू दे बाहेर.
हे बघा किती मासुळ्या पकडल्या हे.
हे बघू शकता बाहेर.
शराब
आणि वायर बघू शकता तुम्ही, एकदम भारी. हे बघा, बघू शकता मित्रांनो वायर. तर चला मित्रांनो, चॅनलला जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.
धरे काढू आपल्या शिवाय.